श्रीकाळाराममंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त देश विदेशातील पूज्यनीय भिक्षुक संघाच्या प्रमुख उपस्थित व जागतिक बौद्ध धम्मगुरू पूजनीय दलाईजी लामा यांच्या मंगल मैत्री ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद व जाहीर धम्म सभा रविवारी दिनांक 2 मार्च सकाळी 10 वाजता. हा कार्यक्रम पक्ष संघटनाविरहित असेल. चलो बुद्ध की ओर, युद्ध नको हवे बुद्ध ही संकल्पना ही प्रत्यक्षात जातीय सकोला निर्माण करण्यासाठी ही परिषद महत्वाची भूमिका बजावणार आहे. शहरातील नागरिकांनी सहभाग घ्यावा. माननीय लोकनेते प्रकाश लोंढे साहेब, स्वागत अध्यक्ष, बौद्ध धर्म परिषद. हुतात्मा अनंत कान्होरे मैदानावर सकाळी 10 वाजेपासून ही परिषद होईल. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी उद्घाटनाला उपस्थित असतील. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले या परिषदेचे अध्यक्षस्थानी राहतील. या परिषदेचे स्वागत अध्यक्ष माननीय लोकनेते प्रकाश लोंढे साहेब आहेत.
खऱ्या अर्थाने ही धम्म परिषद याच्यासाठीच आहे. ही धम्म परिषद आपण एकमेकांचे सिंहावलोकन करायचंय. मागच्या वर्षी आपण काय केलं, ह्या वर्षी आपण काय करणार आहे, हे ताकदीने आपण तिथं आलो पाहिजे. तुमची एकजूट दाखवली पाहिजे. हा काय स्पेसिफिक एखाद्या समाजाचा कार्यक्रम नाही, हा सर्वधर्मीय कार्यक्रम आहे. सर्वांनी ताकदीने यावं. आलेल्या सर्वांचे मी इथं आभार मानतो. आणि सन्माननीय इथं दीपक उबाळे असेल, ही जी बैठक, तर ह्या बैठकीचं नियोजन ज्यांनी केलं ते दीपक उबाळे, संतोष पवार यांचं टाळ्यांच्या गजरात पहिले स्वागत करतो. त्यांनी ते नियोजन केलं, या सर्वांनी नियोजन केलं, हे खूप सुंदर नियोजन केलं. त्याबाबत मी त्यांचे आभार मानतो आणि आलेल्या प्रत्येकाचे पुन्हा एकदा आभार मानतो. होय, मी पण येणार आहे, तुम्ही पण या, हे वाक्य करतो आणि तुम्ही सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. जे जे साधन भेटेल ते, नाही भेटल बस भेटल, बस केलेलं आहे, बसनी या, तुमच्या स्वतःच्या गाडीने या, तिथे येऊन कार्यक्रम पूर्ण बघायचा आहे आणि त्याशिवाय निघायचं नाही, एवढी सूचना करतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.